सर्वांचे मी मनापासून आभार. आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आज इथे उपस्थित आहात. शेतकऱ्याची लेक म्हणून, शेतकऱ्याची बायको म्हणून आज तुमच्या समोर मी इथं उभी आहे. मागच्या काही काळातला जर मागच्या जर काही काळातला जर आपण पर्जन्यवृष्टीचं मूल्यमापन बघितलं तर आपल्या हातात कुठलंच पीक राहिलेलं नाही ऊसाशिवाय. आपला कापूस गेलेला आहे, सोयाबीन गेलेला आहे, कुठलंही पीक आज आपल्या हातात नाही. आज असेल तर फक्त ऊस आपल्या हातात आहे. आणि ऊसाला जर असा भाव मिळत असेल आपल्या तर आपण काय करणार? आज मी भारतीय जनता पार्टीची जरी तालुका अध्यक्ष असले तरी इथं शेतकऱ्याची लेक म्हणून उपस्थित आहे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे मी शासनाकडे या शे तुमच्या शेतकऱ्यांची जी समस्या आहे किंवा भाववाढीसाठी जो आंदोलन तुम्ही उभं केलेलं आहे यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यापर्यंत पाठपुरवठा करण्यासाठी माझ्या माध्यमातून मी नक्कीच प्रयत्न करेन असा शब्द आज तुम्हाला मी इथे देते. आणि आणखी एक गोष्ट मला इथे तुम्हाला सांगायला वाटते, शेतकरी याच्यावरच सगळी व्यापारपेठ ही चालत असते. Bharatiya Janata party vocal to ग्लोबलचा नारा देते. त्याच भारतीय जनता पार्टीची मी कार्यकर्ता आहे आणि त्याच तुमच्याच माध्यमातून सांगू इच्छिते की शेतकऱ्यांना जर तुम्ही भाव दिला नाही तर व्यापारपेठ सुद्धा चांगली चालणार नाही. व्यापारपेठ तुम्हाला चांगली चालवायची असेल तर तुम्हाला शेतकऱ्याला भाव हा त्याच्या पिकाला द्यावाच लागेल, ऊसाला हा भाव द्यावाच लागेल. हा जो आंदोलनाचा लढा आहे तो कोणत्या पक्षाच्या किंवा कोणत्या नेत्याच्या विरोधात नाही, कारखाना ज्यांच्या त्यांचा आहे हा त्यांच्या प्रत्येकाच्या विरोधात हा आंदोलनाचा आज आपण उभारीत केलेला आहे. हे आंदोलन आपल्याला इथं थांबवायचं नाही, तो जोपर्यंत भाव मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आपल्याला पुढे चालू द्यायचं आहे. आज शेतकऱ्याची लेक म्हणून जरी मी इथं उपस्थित असले तरी माझ्यासारख्या हजारो लाखो बहिणी तुमच्या सोबत आहेत. तुम्ही लढा पुढे चालू द्या आणि तुमच्या सोबत तुम्ही जिथे म्हणताल तिथे यायला तयार आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.